जवळ अशी घेतलेली होती.
तेव्हा ती रडली तिकडे, लय रडली ती.
हा, तेव्हा ती रड रड रडली, तेव्हा तिथं जरा समाधान झालं नंतर अशी.
ते बघा.
आता नको रडू.
आता बघा, मी आजारी आहे, मी इथे एकटी आहे, पण कुठे ना कुठे काजल आणि ओमकार माझ्यासाठी त्याच वेळी बरोबर, काजल का रत्नागिरीहून यावी, त्याच त्याच दिवशी व्हेरी नेक्स्ट डे ती आलेली आहे माझ्या इथे.
आम्हाला तर तिकीट पण मिळत नव्हते.
म्हणजे त्या देवाला पण माझी काळजी आहे ना, की जर कुणी नाही आणि मी जर हां आणि जर मी काजलचं पूजाची आठवण काढते, माझं बोलण्याचं तात्पर्य काय आहे की मला अनुभव आहे आणि देव माझं प्रत्येक वेळी मला त्याने साथ दिलेली आहे.
ही एक खरोखरची घटना.
आणि गेल्या वेळी पण असाच झालेला आणि काजल आणि ओमकार आलेले आहेत आणि आत्ता पण काजल आणि ओमकार त्याच क्षणाला आलेत. माझी चुकी एवढी झाली की मी माझ्या मोठ्या मुलीला नाही सांगितलं की माझ्यावर काय बीतली आहे, कारण मला वाटलं तिला खूप कामाचं प्रेशर आहे, तिला दोन दोन ऑफिस सांभाळावे लागतात, तिला खूप प्रेशर आहे कामाचं, क्युअर हो. पण नाही, जेव्हा मी पूर्णपणे अंथरुणाला खिळली अशी, माझ्या ताकदच उरली नाही, तेव्हा मग मी काजलने मला फोन केला की मी गाडीत आहे, तेव्हाच मी तिला बोलली, बाई तू विक्रोळीला जाऊ नको, तू इथे उतर, माझी परिस्थिती अशी झालेली आहे. कारण मला बोलावंच लागलं तेव्हा. अगदी कमजोर पडतो ना तेव्हा मग सांगावंच लागतं.
आणि तुम्हाला हे तुम्हाला हे पण सांगतो, आम्हाला तिकीट नव्हते आमच्याकडे.
हां,
आणि
आम्हाला साडे दहा रात्रीच्या पर्यंत तिकीट नव्हत्या. ओके, त्यावेळीच आम्ही तिकडे फ्लॅट बुक केला होता मम्मी.
हो, त्याच दिवशी.
साडे दहाला तिकीट नव्हत्या आणि मी नुकताच मग परत बाराला चेक केली.
हा,
साडेबारा नंतर, सव्वा बारा नंतर परत स्लॉट अलॉट होतात, तर सव्वा बारा नंतर मला दोन तिकीट्स अवेलेबल झाल्या.
झाले पण
फक्त दोन तिकीट
दोन तिकीटच
मग.
अवेलेबल होते.
होते अवेलेबल, त्या दोन्ही तिकीट मी बुक केल्या, बरोबर. आणि आपल्याला मिडल मिडल कोच म्हणजे सांगतोय त्या रिझन्स असतात बुक
हो.
होय.
व्हायच्या नाही बुक व्हायच्या.
आणि हे होण्याच्या आधी ना म्हणजे मम्मीला कधी हा त्रास झाला तिने आम्हाला आधी सांगितलं पण नाही, काय नाही. मी सतत दोन दिवसा आधीपासून ना हिला सारखी कॉल लावते.
आम्हाला मिडल ऑफ the train.
म्हणजे मी विक्रोळीला पण होती, मी ट्रेनमध्ये आली- मम्मी मी स्टेशनला पोचली हा, मम्मी मला ट्रेन भेटली, हा तू जेवली का? किंवा मी सतत कॉल करते, मला माहीत नाही, मला असं वाटतं ना नाही काहीतरी आहे, काहीतरी आहे.
मी म्हणते पण हां, ही कशाला मला एवढी फोन करते.
म्हणजे बोलतात ना एक इंट्युशन समज, जसं मला माझ्या आजीच्या वेळी पण झालेलं. आणि आता मला हां
ठीक आहे, थांबा, आता मी काजलला कट करतो आणि एक तुम्हाला रिअल लाईफ घटना, जर मी तर खोटं नाही बोलणार बघा, हे पण खोटे नाही बोलणार, मी तर एवढं प्रॅक्टिकल आहे, मी खोटं बोलणार आहे कशासाठी.
नाही.
एक काजलचे रिलेटिव्ह आहेत, काजल माझ्या बाजूला झोपली होती.
आपण विक्रोळीच्या त्या घरी होतो आधीच्या.
थांब, विक्रोलीच्या आपल्या आमच्या चाळीतल्या घरी आम्ही होतो. काजल मा मी काजल झोपते, मी झोपलो होतो, मम्मी मला वाटतं व मम्मी पण होती त्याच रूममध्ये किंवा सोफ्यावर असेल.
होय.
ठीक आहे, ऐका फक्त, काजल द व्यवस्थित झोपते. झोप बोललं की ती बाई कुंभकर्ण कुंभकर्णासारखी, ती कुंभकर्णाची
डाराडोर.
डाराडोरनी पंढरपूर.
हां एकदम झोपते.
हा. हा.
पण त्या रात्री आम्ही एक दीड, आम्हाला सवय, आम्ही भरपूर बोलत बसतो, एक दीड वाजले आणि झोपली काजल माझ्या बाजूला. पण ती सारखी दरवाजाकडे बघते. आम्ही दरवाजा थोडासा ओपन ठेवतो कारण वारा यायला, त्या त्या रूममध्ये व्हेंटिलेशन एवढं होत नव्हतं त्यावेळी.
वारा येण्यासाठी. हो.
तर सारखी बघते वरती. नाही तुम्ही पण ऐका या काजलची गोष्ट.
हा.
सारखी बघते वरती, दोन तीन वेळा बघते. मी बोललो तुमची आठवण येत असेल, बरोबर ना, आईची आठवण तिला येते, पॅरेंटची का सर्वांना सर्वांची आठवण येते.
अच्छा.
मी डोरकडेच बघत होते.
मी बोल हां मी बोललो काजल काय झालं? नाही बोलते मला ना असं झोप नाही येते. काय बोललीस तू त्यावेळी?
नाही, मला असं वाटलं की मी ना जावं बाहेर, काहीतरी आहे, म्हणजे बोलतात ना वेगळंच काहीतरी वाटत होतं की आपलाचा माणूस कोणतरी बोलतो ना आठवण काढतोय.
हां आता आम्ही त्यांचं रिलेशन सांगत नाही, पण काय झालं ते पण सांगतो.
माझ्या अंगालाच काटा आला.
ती सारखी बघते. मी बोललो काजल तू अशी, बोललो त्यावेळी तू अशी.
मी डोरकडेच बघत होती आणि मी ह्याच्याशी पण नीट बोलत नव्हती मग.
मग तिला काय केलं मी, काजल अर्धा तास ती बघत राहिली, एवढा वेळ लागला. पण मी बोललो मग काजल झोपल्याशिवाय मी पण झोपलो नाही.
कंटिन्यू बघत होती मी.
मग काजलला झोपवलं आणि मी झोपलो. आणि त्याच दिवशी सकाळी साडेपाच वाजता काजलच्या फॅमिलीच्या घरी इन्सिडेंट झालं आणि कोणतरी त्यांचे रिलेटिव्ह जे ह्यांच्याशी लिंक्ड आहे, मी सांगत नाही एक्झॅक्टमध्ये, पण त्यांची डेथ झाली.
डेथच झाली.
आणि ते लहानपणी काजलला भरपूर चांगलं करायचे, भरपूर काजल मन हा असं
आम्हाला त्यांनीच बघितलं इन
भरपूर प्रेम
भ
शॉर्ट.
दिलं असेल.
भरपूर प्रेम दिलं होतं. बघा अडीच वाजता डेथ झाली, साडेपाच वाजता. काजल अशी करत नाही, काजल झोपते.
नाही, कधीच नाही.
ती का दरवाजाकडे बघत राहिली? मी तुम्हाला आता हे काय स्टोरी नाही.
मला असं वाटलं ना आपलासा माणूस काहीतरी काहीतरी होणार आहे, आपल्याला काहीतरी बातमी मिळणार आहे.
हां आणि सकाळी मला सकाळी मला मला वाटतं पूजाचा फोन आला का तुमचा फोन, पूजाचा फोन आला की काजलला जरा सांभाळ, ही न्यूज अशी आहे आणि तुला सांगते काजलला सांग, पण काजलला तू सांभाळ, म्हणून तिने मला फोन केलं.
पूजा पूजाचा फोन आला. हां, मला नाही सांगितलं आधी.
आणि डेथची मला सांगितलं की अशा अशा टायमिंग, विचारलं टायमिंग सांग मला जरा. मी रिलेट केलं लगेच. मी बोललो, मी तिला पण बोललो काजल ना रात्री झोपत नव्हती, काजल वा बघत होती कंटिन्यू बाहेर बघत होती आणि ती वारा पण येत होता.
हां.
मी बोललो टायमिंग सांग, मग बोलली फाईव्ह थर्टीला इन्सिडेंट झालाय. म्हणजे डेथच्या दोन तीन तास अगोदर ते, आता बोलायला काय हरकत आहे, आत्मा फिरत होता सर्व प्रियजनांच्या घरी, राहता राहतात गावी, राहतात रिलेशनवाले गावी, आत्मा फिरतोय मुंबईच्या विक्रोळी.
हां, बोलतात ना ते बघतात आपल्याला.
बघ ज्यांना ज्यांना ज्या गोष्टी
ज्याचं ज्याचं प्रेम असतं ना ते होतं, तो भेटतो माणूस त्याला लास्ट मोमेंटला.
हा. हो.
बघा, मग ह्या गोष्टी खोट खोटे समजू नका.
कशा ना कशा ना वेणी.
आता तुला
हा, आणि त्याच्यानंतर काजलला जेव्हा आम्ही सांगितलं तेव्हा मी काजलला जवळ अशी घेतलेली होती.
तेव्हा ती रडली तिकडे, लय रडली ती.
हा, तेव्हा ती रड रड रडली, तेव्हा तिचं जरा समाधान झालं नंतर अशी.
ते बघा.
आता नको रडू.
येडी.
मग
म्हणजे असं असं असतं, प्रेम असतो सर्वांचं.
नाही, अशा गोष्टी ना तुम्ही हे समजूच नका, कारण भरपूर हे रिअल आहेत.
खऱ्या गोष्टी आहे.
म्हणून कोणत्या गोष्टी बघा आपण शेअर करतो तर आपले एक्सपिरियन्स आपण शेअर करतो. उगाचच माणूस रडणार नाही आणि उगाचच इमोशनल होणार नाही, तर रिअल फॅक्ट आहे. अजून एक लास्ट सांगतो की हा व्हिडिओ थोडा मोठा होता, पण माझ्या मी पण सांगतो रिअल लाईफ. आपण मम्मी आणि मी आई एका डेथ झालेल्या माणसांच्या पाचव्या दिवशी बाराव्या दिवशी गेलो, बरोबर. मम्मीची इच्छा होती की आपलं काहीतरी कार्याला लागू दे काजल, बरोबर. मी असं बोलतो की त्या माणसापर्यंत कसं पोहोचणार ते, ते तर डेथ झालंय, ते तर तो व्यक्ती मेला. भरपूर पूर्वीची गोष्ट, रिसेंट गोष्ट नाही, पण त्या मला वाटतं ना माहिती आहे पप्पा होते की नाही, पण आम्ही दोघंच गेलो होतो एवढं मला लक्षात आहे.
हम्म.
मी लहान होतो, मम्मी होती.
हम्म.
मम्मीने माझ्याकडे पाच हजार रुपये ठेवायला खिशात दिले होते, बरोबर.
हम्म.
आम्ही गेलो, मम्मी बोलले ते पाच हजार रुपये, मी बोललो मम्मी आता तर ते व्यक्ती, मला असं मत होतं की ते व्यक्ती डेथ झाली आहे, आता ते पैसे देऊन त्या व्यक्तीला कसं पोचणार त्या मेलेल्या व्यक्तीकडे. तर आणि भरपूर तिकडे हवाच नाही, गावी ना हवाच नाही, शांत एकदम, कधी हवा सुटणार पण नाही अशी ती जागा होती.
हम्म. हम्म.
तर मम्मी बोललो असं नसतं, नाही बोलले तू दे, आपण चांगल्या कार्यासाठी आलो ना, आपण चांगलं काम केलं पाहिजे. तर मम्मीने त्यावेळी माझ्याकडे मम्मीचेच पैसे, मग त्यांचेच पैसे माझ्याकडे ठेवायला दिले होते, कारण किस्सा माझ्याकडे होता. मी खिशातले पैसे काढले, पाच हजार रुपये मम्मीकडे दिले आणि मम्मीने त्यांच्या रिलेटिव्हवाल्याकडे दिले की तुमचे त्यांच्या कार्यासाठी किंवा त्या व्यक्तीच्या कार्यासाठी तुम्ही वापरा. पैसे गेले आणि पाच मिनिटासाठी, पाच मिनिटं मी बसलो होतो फक्त, बस एक तीन सेकंदासाठी अशी हवा आली माझ्याकडे, मला असं वाटलं की प्रत्यक्ष तो माणूस खुश झाला.
होय. खुश होऊन म्हणजे त्याने पप्पूला मिठी मारली.
आता नाही, हे पॉसिबल नाही तिकडे हवा येणं.
हवा येणं.
मी मी जिकडे बसलो आहे ना तिकडे वारा माझ्याकडे तरी येणं पॉसिबल नव्हतं, आजूबाजूला कुठे वारा आला नाही. पण मला समजतो ना आपल्याकडे कोणी हवा फेकली किंवा हवा आली.
हम्म.
आता आता
म्हणजे त्यांनी ना आभार मानायला असं वाटतं की पप्पूला त्यांनी जवळ घेतलं.
नाही मला असं वाटायचं, पण मला हे खरं समजलं की ते पैसे बरोबर माणसाच्या, तो माणूस तिकडे खुश झाला की आपल्या नंतर कार्यासाठी माणूस येतात आहेत आणि हे करतात, त्यांनी मला आपले आभार मानले, पण ते आपल्याला भेटायला कोणतरी आलं असं ती व्यक्ती आली.
हा.
अशा घटना होतात. या दोन इन्सिडेंट तरी मी खरं सांगितलं जे मी अनुभव केलेले आहेत, बरोबर. तर सर्व गोष्टी खोट का प्रूफ करतो का गोष्टी खोट्या नसतात, सर्व आपापल्या अनुभवाने सांगतात आहे तिकडे. हां, तर मला फक्त एकच वाटतं, सर्वांनी चांगले कर्म करा, कोणाचं मन दुखवू नका,
आणि फॅमिलीमध्ये पण किती पण वाईट माणूस असला ना तरी त्याच्याशी चांगलं राहा शेवटच्या टायमाला तरी.
भेटा जावा बोला, काही वाईट नाही, कोण काय ओरडणार नाही.
हा, भेटायला जा, बोला.
चांगले कर्म करा, दानधर्म करा, चांगले विचार करा आणि देवाचे नामस्मरण करा, बस. बाकी काय करू नका. असे अनुभव तुम्हाला पण आले असतील. आम्हीच आमच्याशी रिअल लाईफ इन्सिडेंट शेअर केलेत आणि ज्यांना पटलं त्यांनी पटवून घ्या, नाही तर सोडून द्या.
नाही तर सोडून द्या. आई बोलले ना, एका कानाने ऐका एका कानाने सोडून द्या.
हां, फक्त तुम्ही अनुभवाने शिकता येतं, म्हणजे ती घटना आपल्याबरोबर नको घडू म्हणून तुमच्याकडून आपण काहीतरी शिकलो होतो.
बरोबर.
तर अजून काही बोलायचं आहे?
बाद झाला आता, आम्हाला भूक लागली.
भूक लागली आता, जेव जेवायचा पत्ता नाही इकडे. चला, thank you
चला,
जेवूया आता.
सर्वांना, thank you
thank you, नमस्कार.
Bye bye.
सर्वांना, नमस्ते.
नमस्ते. नमस्ते बोला.
नमस्ते.
नमस्ते.
बघा काजल आलेली आहे बदलापूरवरून. कधी आली
आजच आली दुपारी.
आणि आता कुठे चालली लगेच?
काम आहे जरा.
काय काम आहे?
हां, आता पहिलं काय काम आहे तुम्हाला सांगतो. आमचा जो विक्रोळीचं घर आम्ही जो रेंटने दिला आहे त्याचं ॲग्रीमेंट बनवायला हवं. आपण ह्याच्या अगोदर चुकी करायचो की ॲग्रीमेंट बनवायचो नाही, आहे ना?
होय.
मग त्याचा फायदा घेऊन आपले भाडेतरू फसवतात.
पैसे देत नाही.
तर आता आम्ही चाललो आहे विक्रोळी कोर्टमध्ये आणि तिथे जाऊन आम्ही ॲग्रीमेंट बनवणार आहे माझ्या नावाने आणि म्हणजे ओनरच्या नावाने, ओनरच्या नावाने असं ॲग्रीमेंट आम्ही बनवणार आहे.
फसवतात.
ठीक आहे, जाऊया. त्याच्यानंतर मग विक्रोलीच्या घरी जायचं आहे. त्यानंतर अजून एक बँकेचं काम करायचं आहे. त्यानंतर अजून पण काहीतरी काम करायचं आहे. भरपूर काम आहे, दाखवतो तुम्हाला.
रेशनिंग.
हां, रेशनचं पण काम आहे ना?
हां.
हां, हे सर्व कोर्ट एरिया आहे. हे बघा, ॲग्रीमेंट बनवायला या इकडे. एक तासात ही थर्ड ऑटो, बरोबर? मीटर दाखव मला. आमचे भाडेतरू आहेत ना, त्यांना एक वेगळा मीटर, म्हणजे दोन जणांना दोन वेगवेगळे ना. म्हणजे हे रीडिंग मीटर असतं की युनिट माहिती पडतात किती पडलेत आपल्याला. आता ह्याच्यात वन युनिट पडलं आहे, तर टेस्टिंग केलं असेल ना?
हो, चारशे.
कितीला पडलं? चारशेला ना? हे ओनरला करायला लागतं असे कामं. बघा, आमची तिसरी रिक्षा. आता हे आम्ही आमच्या जुन्या चाईच्या घरी आलो ना विक्रोळीला.
हम्म. मच्छीवाली होती ना इथे?
हां, आहे का ते बसलेलं ते? पुढे जरा पुढे थांबवा लेफ्टला.
आज वार नाही.